कुठेतरी आपल्याला सांगू का मला जे थोडं प्रशासनातली माहिती आहे ते बघता राज्याचा प्रमुख हा सर्व हे सर्व निर्णय घेत असतात कुणी ज्यावेळेस एकनाथराव शिंदे प्रमुख होते त्यावेळेस एकनाथराव त्या शिंदे घ्यायचे आणि आपल्या आता राज्याचे प्रमुख देवेंद्रजी आहेत देवेंद्रजी ठिकाणी निर्णय घेत असतात अर्थात निर्णय घेताना देवेंद्रजी

संगाइस तो संग सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्री पत्रकार मित्र का एकदम आता मी आलो भास्कर राव खतगा बदना नहीं करता तुम लगे मैं बीडला जाए बीडला दुपार पास मैं तरी देखी बदल महती जी विचारी

सुप्रीम कोर्ट मध्य पुनः तथले आश्रम सबने वाले तथा जाए का जर का भूमिका माडा तो सुप्रीम कोर्ट मध्य मानू शक अपने हद कबूतर सन्दर्भ मधे वर्षानुवर्ष पीढ़ा कहीं कहीं भाग कभ की गोष खरी है आ, परंतु त्याच्याबद्दल हायकोर्टाने एक एकेकडे निर्णय दिलेला नाही एकीकडे सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आपल्या कायद्याप्रमाणे घटनेप्रमाणे संविधानाप्रमाणे जे काही वेगवेगळ्या स्तरावर निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचा आहे त्यामध्ये सर्वोच्च अधिकार शेवटी सुप्रीम कोर्टाचा असतो राज्यामध्ये हायकोर्टाचा असतो दादा पीडब्ल्यूडी कडे बजेट नाही कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकली म्हणून राज्यातली कामं पेंडिंग पडलेली आहे असं काही तुम्ही झालेलं तसं माझ्या माहितीप्रमाणे नहीं आज महत्वप्रमा रक्कम पीडब्ल्यू डी डिपार्टमेंटला वेवेगर बिल्कुल बाबा गल एक प्रक्रिया तीन महीन दोनों जस अर्थसंकल मार्च मध्य सादर कर नवीन आर्थिक वर्ष सुरू होता एप्रिल जून जो बिल दया होता अनेक सॅलरी असते पेन्शन असतं इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतात त्या सगळ्याची बिलं दिली त्या ठिकाणी जातात आणि मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे जवळपास चार हजार कोटीपेक्षा जास्तीच्या रकमात वित्त विभागाने सोडलेल्या सो तीन कोटी सांगितलं ना आता चार हजार कोटीच्या पेक्षा जास्तीच्या रक्कम सोडलेल्या आहेत आणि ही सततची प्रक्रिया आहे जसं जसं डिमांड येत असते तशा तशा पद्धतीनं पीडब्ल्यूडी कडनं आलेले डिमांड विभाग तपासून देतो आणि पैसे रिलीज करतो मध्य अडकले नवीन जे दीडशे एम च्या दारूज आणि वायनरीज वाईन शॉप चे लायसन्स देण्याचा जो निर्णय तो आता खूप पर्यंत आहे नाही नाही तुम्हाला हा निर्णय झाला झालेला आहे असं कोणी येतो सांगितलं तुम्हीच टीव्ही ला बातम्या देताय की असं काहीतरी चाललंय असं काहीतरी चाललंय ज्या वेळेस निर्णय त्या संदर्भामध्ये दारूच्या दर वाढवण्याच्या बद्दलचा निर्णय झाला तो कॅबिनेटने घेतला तो आम्ही जाहीर केला तेव्हापासून दर वेगवेगळे वेग वाढलेले आहेत ते किती टक्के वाढलेले आहेत सगळं आपल्याला माहिती आहे अशी कुठल्या बद्दलची चर्चा नाही तुम्हीच काही काही तर सोशल मीडियावर कुणाकुणावर टीका टिप्पणी करायला पण सुरुवात केली वेगवेगळ्या लोकांची त्याच्यामध्ये नावं पण घ्यायला सुरुवात केली

सर्वांची बैठक तीन बैठक लाखशाही घटने के शिल्पकार डॉक्टर आंबेडकर वेवेगर राज्य मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री मंत्री विभाग की राज्य की सर्व मंत्रिमंडल मोटा प्रमाण अपने उपलब्ध आत सालू

काही काम असे असतात की फोनवर आपण सांगू शकत नाही थोडसपणे बोलायचं असत किंवा साहेब नुसते राज्याचे उपमुख्यमंत्री नाही ते एका पक्षाचे प्रमुख देखील आहेत त्याच्यावर त्या पक्षाच्या संदर्भात त्यांचे खासदार आहेत त्यांची त्यांनी कदाचित मीटिंग लावली असेल किंवा इतर पण काही त्यांची काम काम असू शकतात ना कुणाच्याला तुम्ही एवढे पत्रकार आहेत तुम्ही दिल्लीला दोन तीनदा गेला तर ह्यांनी मनात की बाबा हीच काय चालू काय केलं जातो काही काम असेल त्या प्रत्येकाला तुम्हाला देखील आंदोलन करण्याचा अधिकार आहे उद्या तुम्ही पण त्याच्यामध्ये तिसरा जर समावेश झाला तर तुम्ही पण जाऊन आंदोलन करू शकता अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार हा सगळ्यांना घटनेने संविधानाने दिलेला आहे आम्ही नेहमीच शेतकऱ्यांचं हित पाहिलेलं आहे